संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि नेपाळच्या राजाची तुळजापूरची आई तुळजाभवानी ही केवळ महाराष्ट्राची आराध्य देवता नाही, तर ती नेपाळच्या राजाचीही कुलदेवता आहे. होय, हे खरं आहे. पण महाराष्ट्रातली देवी नेपाळच्या राजाची कुलदेवता कशी बनली? नेपाळमध्ये आई तुळजाभवानीचं मंदिर कोणी बांधलं? या मागचा इतिहास काय सांगतो, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. भक्तांच्या हाकेला लगेच धावून येणारी आणि मनोरथ पूर्ण करणारी म्हणून आपल्या महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठांपैकी एक तुळजापूरची आई तुळजाभवानी आहे. या देवीला तोरिता, तुळजा, तुळजा या नावाने ओळखलं जातं. आई तुळजाभवानी संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी तर आहेच, पण ज्यांच्यामुळं रयतेचं स्वराज्य निर्माण झालं अशा आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य देवताची अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता म्हणजे माता तुळजाभवानी आहे. याच तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी फक्त महाराष्ट्रभरातूनच भाविक हजेरी लावतात असं नाही, राज्याबाहेरूनही आंध्र प्रदेश, कर्नाटक यासारख्या राज्यामधूनही हजारो भाविक देवीच्या दर्शनाला हजेरी लावत असतात. पण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ही तुळजापूरची आई तुळजाभवानी नेपाळच्या राजाचीही आराध्य देवता आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, महाराष्ट्रातील आई तुळजाभवानी नेपाळला गेली कशी? यामागे एक इतिहास आहे. साधारण चौदाव्या शतकात कर्नाट वंशाच्या साम्राज्याचा विस्तार कर्नाटकपासून बंगालपर्यंत आणि तो पुढे बिहारपर्यंत पसरलेला होता. कर्नाटकी घराण्याचा वंश हरसिंग देव हा बिहारच्या चंपारण्याचा राजा होता. यांचं घराणं दक्षिण भारतातलं होतं. त्यांच्या देवघरात आई तुळजाभवानीची मूर्ती होती. आता राज्यकारभारामुळं या घराण्याच्या राजधान्या बदलत राहिल्या, तरी दक्षिणेत असताना त्यांनी सुरू केलेली आई तुळजाभवानीची भक्ती मात्र जराही त्यांची कमी झाली नाही. तेव्हाच्या बिहार प्रांतात या घराण्याची राजधानी सिमरनगड या ठिकाणी होती. मध्ययुगीन काळात या भागाला मिथिला म्हटलं जायचं. सध्याच्या बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यात सिमरनगडाचा हा एक भाग आहे. याच भागात राज्यकारभार बघत असताना दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुगलकानं सिमरनगड काबीज करण्यासाठी आक्रमण केलं. तेव्हा घियासुद्दीन तुगलकापुढं हरसिंग राजाचा निभाव लागला नाही, त्याला हार पत्करावी लागली. आपला जीव वाचवण्यासाठी राजा हरसिंगदेव आपली पत्नी देवलदेवी आणि मुलगा जयपाल देव या दोघांना घेऊन तो नेपाळमध्ये पळून गेला. तेव्हा त्यांनी आपली कुलदेवता असलेल्या आई तुळजाभवानीची ही मूर्ती आपल्यासोबत नेली. स्वतःच्या सुरक्षेसाठी त्यांनी नेपाळचा आश्रय घेतला, कारण नेपाळमध्ये तेव्हा मल्ल घराण्याचं राज्य होतं. त्या काळी मल्ल घराणं आणि हरसिंग राजा यांची चांगली मैत्री होती, कारण मल्ल घराणं हे मूळचं उत्तर भारतातलं होतं. नेपाळ हा हिमालयाच्या पर्वतरांगामध्ये वसलेला देश होता. तिथे वेगवेगळे राजे आणि त्यांच्या अधिकार क्षेत्रामुळं नेपाळचा प्रदेश वेगवेगळ्या संस्थानामध्ये विभागला होता. पण साधारण डिसेंबर सतराशे अडुसष्ट मध्ये पृथ्वीनारायण शाह नावाच्या राजानं नेपाळमधील सर्व राजांना एकत्रित करून संयुक्त नेपाळची निर्मिती केली. पण त्याआधी जेव्हा हरसिंगदेव नेपाळमध्ये आश्रयासाठी गेला तेव्हा नेपाळचा भक्तपूर भागात रुद्रमल्ल नावाचा राजा राज्यकारभार बघत होता. रुद्रमल्ल हा राजा पहिलवान असल्यानं त्याने कुस्तीच्या जोरावर या मल्ल घराण्यानं नेपाळमध्ये त्यांचं वर्चस्व स्थापन केलं. मल्ल घराणं मूळचं उत्तर भारतातलं, तसेच मैत्रीमुळे त्यांनी हरसिंग आणि त्याच्या कुटुंबाला आश्रय दिला. त्यानंतर मल्ल घराण्याला वारस नसल्यानं रुद्रमल्ल राजाच्या मृत्यूनंतर राज्यकारभार कोण सांभाळणार हा प्रश्न या राजापुढे होता, कारण त्याला एकच मुलगी होती. त्यामुळे रुद्रमल्लने हरसिंगचा मुलगा जयपाल देवशी त्याची मुलगी नायक देवीचं लग्न लावून दिलं. त्यानंतर साहजिकच सगळी सत्ता जयपाल देवच्या हातात आली. तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे हे सगळं घडलं असे जीव वाचवण्यासाठी नेपाळमध्ये गेलेल्या हरसिंग देव यांच्या कुटुंबाची भावना होती. म्हणूनच हरसिंगच्या वंशजांनी पहिल्यांदा नेपाळमधल्या भक्तपूर इथं तुळजाभवानीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. तुळजापूरची आई तुळजाभवानी नेपाळच्या राजघराण्याची कुलदेवता बनून तिथे विराजमान झाली. नेपाळी भाषेत तुळजाभवानीला देगू taleju bhawani असं म्हटलं जातं. ही गोष्ट इथे संपली नाही. कालांतरानं याच नेपाळमध्ये तीन ठिकाणी आई तुळजाभवानीची स्थापना करण्यात आली. कारण दिवसेंदिवस मल्लांच्या सत्तेचा विस्तार नेपाळमधील काठमांडू आणि पाटणपर्यंत वाढत गेला. कालांतरानं साम्राज्य विस्ताराबरोबर या घराण्याचे तीन भाग पडले गेले. त्यातून भक्तपूर, काठमांडू आणि पाटण अशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या राजधान्या तयार झाल्या. मल्ल राजांनी तुळजाभवानीला आपल्या प्रत्येक राजधानीत विराजमान केलं. इसवी सन पंधराशे सदुसष्टच्या आसपास महेंद्र मल्ल राजानं काठमांडूमध्ये आई तुळजाभवानीचं मंदिर बांधलं. त्यानंतर सोळाशे सदुसष्टच्या आसपास श्रीनिवास मल्लाने भक्तपूर इथं मंदिर बांधलं आणि सतराशे छत्तीसला विष्णू मल्लानं पाटणमध्ये तुळजाभवानीचं मंदिर बांधलं. या मंदिराच्या बाजूलाच राजाचा भव्य राजवाडा बांधलेला आहे. नेपाळच्या राजवंशावळीतल्या एका ग्रंथातील उल्लेखानुसार त्यांची ही घराणं कोकण देशातून आल्याचा उल्लेख सापडतो. सोलापुरात चंद्रभागागिरी त्यांचं राज्य होतं आणि तिथूनच ही मंडळी उत्तरेत आली असं म्हटलं जातं. आजही महाराष्ट्रात तुळजाभवानी मातेची जशी पूजा केली जाते तशीच तिची पूजा नेपाळमध्ये होते. विशेष म्हणजे नवरात्र उत्सवही मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आपल्याकडे तुळजापुरातील सेवेकरांना सोळा सेवेकरी म्हटलं जातं, त्याचप्रमाणे नेपाळमध्ये त्यांना सोल कास्ट म्हटलं जातं. हे पुजारी सुद्धा शेकडो वर्षापूर्वी महाराष्ट्रातून नेपाळला गेलेत असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे आत्ताही नेपाळचं राजघराणं कुठेही गेलं तरी त्यांच्या देवाऱ्यात कुलदेवता तुळजाभवानीची मूर्ती असतेच. मंडळी, दोनशे चाळीस वर्षांची नेपाळची राजशाही दोन हजार आठ मध्ये मोडीस काढली. त्यानंतर नेपाळ एक संघीय लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनलं. पण आता नेपाळच्या राजाची जी कुलदेवता आहे ती तिथल्या लोकांची सुद्धा आराध्य देवता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.